महाविकास आघाडी फेकन्यूज मध्ये दंग, मनोज जरांगे पाटील सुद्धा या फेक न्यूजला पडले बळी. विरोधक स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी काय करतील याचा नेम नाही. केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी जी गोष्ट म्हटलीच नाही त्या गोष्टीला मोडून तोडून त्याची फेक न्यूज पसरवण्याचे काम सध्या विरोधकांनी सुरू केले आहे. मराठा समाजाचा अपमान होईल असे कुठलेही वक्तव्य अमित शहा यांनी केलेले नाहीत, तरीही अमित शहा मराठा समाजाचा अनादर करत असल्याची क्लिप विरोधकांनी जगासमोर आणावी, पण तसे सिद्ध न झाल्यास या लोकांनी अवघ्या महाराष्ट्राची जाहीर माफी मागावी अशी चर्चा आता होऊ लागली आहे. मराठा समाजाच्या उन्नतीसाठी महाविकास आघाडीने एक पैशाचे देखील काम केलेले नाही. उलट मराठा समाजाचे आरक्षण यांनी संपवले आणि सारथी सुद्धा डबघाईला आणली आणि आता स्वतःचे अपयश लपवायला महाविकास आघाडीची पिलावळ अशा प्रकारची फेक न्यूज पसरवण्याचे काम करत आहे, हे दुर्दैव आहे. आणि विशेष म्हणजे मनोज जरांगे पाटील सुद्धा या फेक न्यूजला बळी पडले आहेत, पण त्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना थेट प्रश्न विचारायला हवा की ओबीसी कोट्यामधून मराठा समाजाला आरक्षण देण्यावर त्यांची भूमिका काय आहे म्हणून.